नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. भाऊ, मला सांगा, आज परतवाडा येथे ही जी विराट सभा झाली, प्रचार सभा झाली, महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंतभाऊ वानखडे यांच्या प्रचारार्थ राहुल गांधीसुद्धा आले होते. ही जी प्रचार सभा अशी माझ्या माहितीप्रमाणे शेवटच्या क्षणाला का होईना पण विराट सभा झाली, यावरून तुम्हाला काय वाटते, काय सांगाल?
आज राहुल गांधीची आमदार बळवंतभाऊ वानखडे यांच्या प्रचारार्थ ही विराट सभा याचसाठी झाली की ती बळवंतभाऊ वानखडे यांना विजयाकडे नेणारी विराट सभा होती आणि विराट स एवढी मोठी विराट सभा यशस्वी करण्याचं काम या जिल्ह्याच्या नेत्या यशोमती ठाकूर, बबलू देशमुख, आपल्या तालुक्याचे सुधाकर पाटील भारसाकडे आणि त्यांची सगळीच टीम, या टीमनं खूप मेहनत घेतली आणि ही मेहनतीचं फळ म्हटलं म्हणजे आजची सभा आणि आजच्या सभेचंच फलित म्हणजे चार तारखेला अमरावती लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल हा विजयात घोषित होईल असं मला या आजच्या सभेवरून सांगावंसं वाटते.
स्टेजवर जेव्हा आम्ही बघितलं यशोमतीताई ठाकूर यांची धावपळ आणि त्यांनी बळवंत वानखडे यांची घेतलेली काळजी, यावरून जनमानसात त्यांच्याबद्दल खूप आदर व्यक्त हो केला जात होता आणि जनतेकडून असा सूर निघत होता की बळवंत वानखडे यांना विजयाकडं विजयाकडे घेऊन जाणाऱ्या यशोमतीताई ठाकूर ह्या नक्कीच त्यांना विजय मिळवून देतील, विजयश्री मिळवून देतील. तुम्हाला काय वाटते?
नक्कीच नक्कीच विजय मिळवून देतील, कारण ते त्यांनी एक आपला एक स्वतःचा भाऊ, पाठीराख्या भाऊ म्हणून त्यांना आपलं घोषित केलं माहे म्हणजे सर्व लोकांना जाहीर केलं आणि पाठीराखा भाऊ जर असेल तर त्याच्यासाठी ते कसर कशी करणार ठेवणार आहेत, म्हणून त्यांनी सर्व आपल्या जितकी आपल्या याच्यात म्हणजे आपल्या कारकिर्दीतले जेवढा अनुभव असेल तेवढा अनुभवपणाला लावून त्यांनी हे सभा यशस्वी केली आणि हे जवळपास सर्व हे प्रचार यंत्रणा अमरावती लोकसभा मतदारसंघाची जी प्रचार यंत्रणा आहे सर्व हे यशोमतीताई ठाकूर यांनी आपल्या आपल्या देखरेखीखाली राबवली आणि ही फार मोठी विराट सभा यशोमतीताई ठाकूर यांनी घडवून आणली.
बरं, मला सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकरसुद्धा रिंगणात आहेत. आजच्या सभेवरून तुम्हाला काय वाटते की त्यांच्याकडे मतं मतांचं ध्रुवीकरण होईल का?
आजच्या सभेवरून आनंदराज आंबेडकर हे आपले एक आदरणीय नेते आहेत, त्याच्याबद्दल शंका नाही आहे. परंतु आदरणीय आंबेडकर साहेबांना इथल्या स्थानिक नेत्यांनी त्यांना या परिसराची, या भौगोलिक परिस्थितीची चुकीची माहिती देऊन इथल्या आपल्या अहमपणात अहमपणात येऊन त्यांनी आनंदराज आंबेडकरांना माहिती पुरवली आणि आनंदराज आंबेडकरांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी फॉर्म भरला आणि निवडणूक निवडणूक लढवण्याचं ठरवलं. परंतु ते त्यांना जी माहिती कार्यकर्त्यांच्याकडून या लोकसभेच्या संदर्भात मिळाली ती मला असं वाटते की इथच्या कार्यकर्त्यांनी त्यांना चुकीची माहिती दिली.
बरं, नवनीत राणा ह्या बलाढ्य धनशक्तीवाल्या उमेदवार आहेत. आज ही जी हवा होती ही सव्वीस तारखेपर्यंत हवा टिकेल असं तुम्हाला वाटते का?
नवनीत राणा हे जरी सर्व गोष्टींनी पैसा असेल, सर्व त्यांच्याकडे यंत्रणा जरी असेल तरी आमदार बळवंत भाऊ हे एक स्व म्हणजे सज्जन माणूस म्हणून हे त्यांची एक जिल्ह्यात ख्याती पावलेले माणसं आहेत, रुग्णसेवक म्हणून त्यांची ख्याती पावलेले माणसं आहेत. त्याच्यामुळे असे साधुत्वाकडे जाणारे माणसं हे कितीही जरी समोरचा माणूस धनदांगडा असला तरीही त्यांना ते पराजित करू शकतात, एवढी त्यांच्यात ताकद असते.
बरं, मेलघाट असेल, धारणी चिखलदरा असेल, धारणी चिखलदऱ्यावरून बरेच कार्यकर्ते म्हणजे व्होटर आलेले दिस आम्हाला दिसलेत. किती टक्के मतदान होईल असं तुम्हाला वाटते काँग्रेसला?
काँग्रेसला जवळपास मेळघाटमधून हा तर निरक्षर मतदारसंघ जरी असला तरी नित निरक्षर मतदारांनी या लोकशाहीचं मूल्य जाणून ते आपल्या रोजीरोटीचा कामधंदे सोडून ते आपल्या मतदानाला जातात आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीचं कर्तव्य ते निभवतात आणि याच्यात अशा निभवण्यातच काँग्रेस पक्ष हा मेळघाटमधून एक नंबरवर राहणार आहे.
काँग्रेस मेलघाटमधून जर एक नंबरवर राहिली तर बळवंत वानखडे नक्कीच खासदार होईल होतील असं तुम्हाला वाटते का?
नक्कीच नक्कीच शंभर टक्के का एकशे एक टक्का खासदार होणार आहेत बळवंतभाऊ वानखडे.